रामकृष्ण हरी. आज आपण रायताळवाडी बळीराम पोंड यांच्या शेतामध्ये आपण या ठिकाणी यांना विहिरीचा पॉईंट दिला आहे. तर बघा, JCB दाखवा. JCB आता त्यांची आलेली आहे. तर बघा, आपण आता या ठिकाणी पॉईंट काढला आहे रॉड आणि नारळ याच्या सहाय्याने. तर बघा, हा पश्चिमेकडून एक झरा असा इकडे गेला येऊन, तर याला याला जवळपास 1.25 इंच पाणी आहे. आणि एक दुसरा झरा आहे. हा उत्तरेकडून आलेला आहे. याला पण 1-1.5 इंच पाणी लागेल. तर असं ह्या ठिकाणी आपण त्यांना पॉईंट दिला. ठीक आहे, आता लगेच त्यांची विहीर चालू होणार आहे आत्ताच. तर अजून त्याला एखादा आहे का आपण पदर पाहू. हा त्याला एक हा एक बारीकसा आहे असा गेलेला. असं या ठिकाणी त्याला 2-2.5 इंच पाणी लागून जाईल विहिरीला यांच्या. तर या इकडं दाखव पॉईंट. ओके, चल, रामकृष्ण.